नाही, पहिल्यापासून लहानपणापासूनच माझा बंटीना सपोर्ट होता.
करण्याचं. हां.
बंटीने पण प्रत्येक गोष्टीमध्ये कष्ट भरपूर केलं. म्हणजे तसं बंटी देखील राजकारणामध्ये कष्ट आपण पाहिलेलं आहे की स्वतः देखील जरी मी सपोर्ट केला असेल, काय असेल, तर घरातून त्याला सपोर्ट चांगला मिळाला.
होय. होय.
युनिव्हर्सिटी चेअरमनसाठी इलेक्शन आपण जी लढवली ती अतिशय जोरामध्ये त्या काळी इलेक्शन झाली विद्यापीठ, तिथून त्याची सुरुवात झाली.
होय, अगदी विद्यापीठाच्या राजकारणापासून बरोबर. होय, सुरुवात झाली. बरोबर.
त्यानंतर आमदार केला तर तो अगदी मनानं ठरवलं की अपक्ष म्हणून, म्हणजे आपल्याला सांगायला हरकत नाही, बंटीना दादानी पुण्याला सेटल केलं होतं इलेक्शनच्या आधी.
लढाई. बरं. हां.
पुण्यातली कॉलेजेस शिक्षणाला देखील पुण्यात ठेवलं बंटीला.
हां.
आणि दादानी बंटीना सांगितलं तू पुण्याचे इंजिनिअरिंग कॉलेज वगैरे तू बघायला चालू कर आणि पुण्यात सेटल हो.
हां, बरं.
काही राजकारणाच्या गोष्टी झाल्या कोल्हापूरला, त्यामुळे मला बंटी म्हणला की भैया मी आता कोल्हापूरलाच येतो आणि मी इलेक्शनला उभा राहतो.
हां. बरं.
अशा तऱ्हेनं बंटी कोल्हापुरात शिफ्ट झाला.
हां.
आता बंटी पुण्यातच सेटल दादानी केला होता, वडिलांनी सेटल पुण्यातच केलं होतं बंटीला.
हां.
पहिला एक दोन वर्ष बंटी पुण्यात होते, ऍडमिशन्स करणे किंवा तिथलं कॉलेजेस बघणे सगळं चालू केलं होतं.
हं. सगळे ते हां. हं.
परंतु ते इथं जे पॉलिटिकली विषय झाल्यानंतर बंटी म्हणला मी आता भैया कोल्हापूरला येतो आणि इलेक्शनला अपक्ष उभारायचं प्लॅन करूया.
लढतं.
असं बंटी पक्षाचं तिकीट मागितलं का ते मिळालं नाही, म्हणून बंटी अपक्ष उभारले. आणि आपल्या सर्वांना माहिती आहे त्रेचाळीस हजार मतांनी पहिल्या इलेक्शनला बंटी निवडून पण आले.